हाय हॅलो नमस्कार, छाया किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल अनारसे बनवूया. बरेच दिवसातून मी व्हिडिओ काढते, कमीत कमी एक दीड महिना झाला असेल. चला मग आपण तांदूळ धुवून घेऊया. हे बघा, हे तांदूळ घेतलेत मी या वाटीनं, दोन वाटी तांदूळ घेतलेत आणि जुनेच घ्यायचं, राशनचे तांदूळ आहेत, तुम्ही बासमती पण घेऊ शकता. चिकट घ्यायचं नाही, इंद्रायणी वगैरे. चला मी स्वच्छ धुवून घेते आता हे. जरा ह्याचे राशनचे तांदूळ जरा काळपट असतात, पण अनारसे चांगले होतात. स्वच्छ धुवून घेतले तांदूळ. आता हे तीन दिवस तांदूळ आपण भिजाय टाकायचे आणि चौथ्या दिवशी आपण काढून घेऊया. आणि रोज पाणी बदलायचं, वास येत नाहीये. चला हे बघा, झाले आपले तीन दिवस. तीन दिवस रोज पाणी बदलायचं, वास येत नाहीये. आज चौथा दिवस आहे, पाणी काढून घेते. जास्त धुवायचे नाही, फक्त आपण पाणी काढून घ्यायचे. आता चाळणमध्ये आपण पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि फॅन खाली सुकवायचे. आता थोडं पाच मिनटं पाणी काढून घेते. काढून घेतलं मी सगळं. आता आपण फॅन खाली ना सुकवून घेऊया. जास्त सुकवायचेच नाहीत, थोडा ओलसरपणा ठेवायचा, जास्त सुकवायचेच नाहीत आपण. तांदूळ सुकून झाले आपले, असे सुकवायचे. थोडासा ओलसरपणा ठेवायचा, जास्त कडक नाही सुकवायचे. चला आता आपण याचं पीठ बनवून घेऊया बारीक. आता हे मिक्सरला पीठ बनवून घेते. चाळून घेऊया, चाळूनच घ्यायचं एकदम बारीक, जाडसर ठेवायचं नाही. जेवढं बारीक पीठ होईल ना तेवढं छान होतात अनारसे खुसखुशीत. हे बघा असे मस्त बारीक. आता चाळून घेते हे मी. चाळून घेतलं, एवढं निघाली कण. आता आपण हे पण मिक्सरला लावूया. मिक्सरला घेते फिरवून, बारीक मस्त चाळून झालं आपलं पीठ. आता आपण ह्या वाटीने मोजून घेऊया. चार वाटे घेऊ आपण.
असं मोजून घेतलं ना पीठ, परफेक्ट अनारसे होतात. आणि चार वाटे घेतले की दोनच वाट्या घ्यायचा गूळ आपण. आणि थोडंसं पीठ ठेवायचं सुकं. चार वाट्या झाल्या आपल्या. आता आपण हा मी गूळ ना खिसून घेतलाय. हे बघा, चार वाट्या पीठ घेतलं आणि दोन वाट्या गूळ. त्या गूळ घेतला आपण. आता मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं कोरडं ठेवलं पीठ. हे बघा, आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. चार वाटे पीठ झालं आणि दोन वाटे मी गूळ टाकलं. आता हे थोडं फिरवून घेते मी. हे बघा मस्त. आता सगळं आपण टाकून घेऊया त्याच्यात, थोडं थोडं करून बारीक करून घेऊया. मी मिक्सरला पीठ हे करून घेतलं, फिरवून घेतलं. म्हणजे चांगले मस्त अनारसे होतात खुसखुशीत. आता ह्या वाटीने मी चार वाटे घेतलं पीठ मोजून आणि ह्याच वाटीने मी दोन वाटी गूळ घेतला, त्याच्या अर्ध घ्यायचं. आता आपण डब्यामध्ये भरून ठेवूया. हे बघा, आता हे आपण उद्या अनारसे करायला घेऊया. मस्त मुरतं, झाकून ठेवूया आणि उद्या अनारसे बनवूया. आपले आता अनारसेचं पीठ झाले, दोन दिवस झाले. चला मग मस्त मुरले. आता आपण अनारसेचं पीठ बघूया. हे बघा, छानपैकी मस्त झाले. आता आपण अनारसे करून घेऊया. हे असे गोळे करायचे, पेढे एवढेच घ्यायचं पीठ, जास्त जाडसर नाही करायचं.
घ्यायला पाहिजे. हां, हे बघा, मस्त असं पेढा एवढ्याच घ्यायचा, जास्त मोठं आणि जाड नाही करायचं आपल्याला अनारसं,
जा बाबांकडे, जा जा बाबांकडे, हा जा. हळू.
पातळ करायचे. पातळ केले की कसे कुरकुरीत होतात मस्त, आणि थोडं जाड झाले की मग ते खुसक हे होतात. असे थोडीशी घ्यायची खसखस, हे बघा, आणि असे पातळ असं मध्ये पण जाड नाही ठेवायचं, एकसारखं असं बोटाने चिटकले थोडंसं तूपचा हात घ्यायचा, नाही तर तेलाचा हात घ्यायचा. हे बघा, मस्त असं पातळ एकसारखे. आपलं तेल पण गरम करायला ठेवलं इकडे. हे बघा, मस्त छान झाले. आता आपण ह्या साईडला दुसरा एक करून घेऊया.
काय करतोय असं?
छान पीठ मुरलं आहे आपलं, मस्त छान. जेवढं पीठ मुरल ना अनारशाचं तेवढं छान होतात, खुसखुशीत कुरकुरीत.
चला, असं नाही करायचं, नको, नाही करायचं,
हे बघा, मस्त एकसारखे करायचे असे खसखस घ्यायची, मस्त जाळीदार होतात छान. हाताला चिटकायले की मग थोडा तुपाचा हात लावायचा, असे दोन्ही हाताने असे फिरवत राहायचं सगळीकडून, मग असे एकसारखे होतात. जाड ठेवायचेच नाही मध्ये, एकसारखं करायचं. हे बघा, आता आपले तेल गरम झाले का बघूया.
नको, नाही करायचं, नाही, हा नाही, नाही करायचं, नको, बोट जाणार, ऊ ऊ लागणार बाबा, ऊ ऊ लागणार, बाबांकडे जावा.
थोडंसं आपण पीठ टाकून बघूया. कधी पण काही पण तळताना ना बघायचं फक्त गरम झाले का,
हा.
आणि जास्त फास्ट नाही करायचं, बारीक गॅस करून मग.
असं काढून घ्यायचं. हे बघा किती मस्त जाळी आली, मस्त छान. ह्याच्यामध्ये काढूया. आणि अनारशामध्ये भरपूर तेल असतं, ते पूर्ण इथून काढायचं आणि थोडी जाळी घ्यायची आणि असं उभी ठेवायची, असं उभा करून ठेवायचं. आता आपण जेवढं पीठ मुरेल ना तेवढे चांगले. तुम्ही महिना, पंधरा दिवस, दोन महिने जरी ठेवलं ना काही होत नाही. जेवढं मुरेल तेवढे खुसखुशीत कुरकुरीत होतात. आमच्याकडे लहान बाळ आहे हो, खूप त्रास देते तो, चालते ना ते स्वयंपाक करताना किचनमध्येच येते पायामध्ये आपले. मग कधी कधी बघा आमचे शॉर्ट हे होतात. बारीक गॅसवर तळायचे. कोणी कोणी खसखस आणि साखर पण मिक्स करून लावतात, त्याच्यामुळे ते कसे जाळे पण छान दिसते अनारशाला आणि कलर पण येतो. पण मी नाही आहे, खसखसच टाकते फक्त. चमच्याने घेते. हे बघा मस्त. चला आता आपण सगळे करून घेते मी आणि मग नंतर दाखवते. हे बघा मस्त असे असे जाळीदार झाले, छान झालेत. की तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती कुरकुरीत झाले, छान खुसखुशीत. हे बघा मस्त झालेत. तुम्ही पण नक्की करा, या दिवाळीला ट्राय करा असेच. आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू मग.